मिरच्या मी स्वच्छ धुवून पुसून रुमालावर पसरवल्या आहे कोरड्या करण्यासाठी. तर तुम्ही पाहताय मी इथे तेल उकळायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये एक वाटीभर तेल मी गरम केलेलं आहे. त्याच्यामध्ये मी आता मोहरी घालते. तेल तापलेले, मी गॅस बंद केला. त्याच्या आधी या ताटलीमध्ये मी अर्धी वाटी छोटी मोहरीची डाळ, 5 टेबलस्पून धन्याची पावडर, 1 चमचाभर हिंग, 1 चमचाभर मेथी पावडर आणि 5 चमचे मीठ असं सगळं मांडून ठेवलं आहे. आता याच्यावर मी या मसाल्यावर गरम गरम तेल टाकते, म्हणजे हा मसाला बरोबर भाजला जाईल. जर मेथीची डाळ, हे मोहरीची डाळ नीट भाजली गेली तर ते चिकट लागत नाही लोणचं. नीट हलवते. सगळं जर भाजलं गेलं खमंग तर ती लोणचं छान लागतं. आपल्याला मिरच्यांचे लोणचं करायचं हिरव्या मिरचीचं, तर ते खमंग होतं आणि उकळतं तेल टाकल्यामुळे सगळे जिन्नस बरोबर फ्राय होतात. याच्यात माझी हळद टाकायची फक्त राहिली आहे, ती जास्त करपेल म्हणून मी टाकली नाही. आता मी याच्यात हळद टाकते. हे सगळं नीट कालवून घेते. हे थंड होईपर्यंत मी मिरच्याचे लहान लहान तुकडे करते आणि अर्धी वाटी लिंबाचा रस आपल्याला याच्यात टाकायचा आहे. तो मी रसही काढून घेते. तोपर्यंत आपला मसालाही थंड होईल आणि मग मिक्स करायला आपल्याला सोयीचं होईल. लोणच्याचा मसाला आता थंड झाला आहे. मी त्यात मिरच्या टाकते चिरलेल्या. आता ते सुकल्या पण आहेत.
मी कधीच नाही माफ करू शकणार. खूप चुकीचं आहे ग.
हे नीट आपण मिक्स करून घेऊ.
चारू का गेला?
चारू, चारू.
मावशी, अहो काय चारू काही दिसत नाही आज.
आता मी हे सगळं पातेल्यात काढले, म्हणजे नीट हलवता येईल, नीट मिक्स होईल. आता आपल्याला याच्यात लिंबाचा रस टाकायचा आहे. मी अर्धी वाटी लिंबाचा रस काढून ठेवला आहे, बिया वगैरे त्यातल्या काढून. आता मी तो रस मिक्स करते.
नेमकं काय म्हणायचंय हो?
अगं, अहो, चित्र भारी असतं ना, म्हणून तुम्हाला बघितलं आलोय.
हा, बस बस.
परत एकदा हलवून घेऊ.
काय म्हणायचं?
सगळं झालं की मग अजून अर्धी वाटी तेल मी गरम केलं आहे. तेल भरपूर असलं तर लोणचं खराब होत नाही आणि वरून थोडंसं तेल घातलं की ते बरोबर होतं. हे गरम केलेलं तेल आहे.
म्हणजे आज कसलं चित्र काढायचं चाललंय म्हणायचं?
आता हे सगळं मिक्स करू. उद्या मी हे बरणीत भरेल. ते आपलं मिरचीचं लोणचं तयार आहे.
हिंमत.